फक्त कोर्टातनं बाहेर नाही पडणार.
हा
सुटला तर कोर्टातनं बाहेर नाही पडणार, ही दक्षता आम्ही.
हा, नाही, त्याला ती वेगळ्या पद्धतीने होईल.
पण आता.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो. आज यशश्री शिंदेच्या श्रद्धांजली कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले रिपब्लिकन सेनेचे आनंदराजजी आंबेडकर, या विधानसभेचे आमदार सन्माननीय बादली साहेब, या पोलीस स्टेशनचे PI Kotekar साहेब, उपस्थित सगळे बहुजन पंचायत समिती पदाधिकारी आणि सगळे समाज बांधव. खर तर मी तळकोकणात राहणार आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राहणार आहे, पण एक कोकणकर म्हणून या ठिकाणी मी आलोय. ज्या वेळेला कोकणामध्ये एखादी अशी घटना घडते किंवा कळते त्यावेळेला कशाचाही मुलाहिजा न बाळगता मी त्या ठिकाणी पोहोचतो. म्हणून मी संदेशजी आमचे जिल्हा अध्यक्ष आणि भोईर साहेबांना म्हटलं की मी तिच्या कुटुंबाला भेटायला येणार आहे. खरं तर आमच्या मायमाऊली शर्मिलाताई या ठिकाणी येऊन गेल्या, त्यांनी घरी भेट दिली. खरं तर अख्खा महाराष्ट्र या घटनेमुळे हळहळतोय. आज आपण पाहिलं असेल की आमच्या तळकोकणामध्ये सगळीच मोठी शहरं बंद आहेत. ठाण्यासारख्या शहरामध्ये बंद आहे, मुंबईमध्ये भांडूप असेल, मुलुंड असेल या ठिकाणी बंद आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बंद पाळला गेलेला आहे. कारण ही घटना तशी निषेधार्ह आहे. याच्यामध्ये कोणीही कृत्य केलं, कुठल्या समाजाने हे कृत्य केलं हा भाग नाहीये. ही जी प्रवृत्ती आहे ही महाराष्ट्राची प्रवृत्ती नाही आणि ह्या प्रवृत्तीला ठेचण्यासंदर्भात हा आवाज आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा मा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टींना थारा नाही आणि म्हणून अख्खा समाज यशस्वीच्या पाठीमागे आहे, तिच्या कुटुंबाच्या पाठीमागे आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आलो, या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहावं आणि समाजातल्या अशा ज्या घटना आहेत याचा समूळ बिमोड करावा यासाठी माझा प्रयत्न राहील. ज्या ज्या समाजामध्ये ह्या घटना घडतात त्या प्रत्येक समाज बांधवांची ही आता त्यांची हे राहिलेली आहे की त्यांनी ह्या अशा प्रवृत्तीला आळा घातला पाहिजे किंवा अशा घटनाला पायबंद घातला पाहिजे. आणि म्हणून अशा प्रवृत्ती ज्या वेळेला ह्या महाराष्ट्रातून निघून जातील त्याच वेळेला माझ्या सगळ्याच माय भगिनी या ठिकाणी निर्भयपणे पुढे जाऊ शकतील किंवा वावरू शकतील. कारण अशा घटनांमध्ये आपल्याला अनेकदा पाहतो की अनेक आरोपी सुटतात, परंतु मी खास करून आमच्या पोलीस बांधवांचं या ठिकाणी अभिनंदन करेन की त्यांनी कमी कालावधीमध्ये त्याला कर्नाटकामधनं या ठिकाणी आणलं, त्याकडनं कबुली करून घेतली आणि आता त्याला शिक्षा होईपर्यंत ते पाठपुरावा करतील.
परंतु माझा महाराष्ट्र शासनाला सांगणं आहे, आपण देखील विधानसभेत प्रतिनिधित्व करता, शक्ती कायदा या ठिकाणी आला पाहिजे, शर्यत कायद्याची अंमलबजावणी या ठिकाणी झाली पाहिजे. अशा घटनेमध्ये जो आरोपी अशी कृत्य करतो त्याला भर चौकात फाशी द्यायला पाहिजे, ते हातपाय तोडायला पाहिजे, तरच दहशत पसरेल नाही, अशी पुन्हा घटना घडणार नाही. यासाठी आपण प्रयत्न करावा ही माझी भूमिका आहे. माझा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष माझे राजसाहेब ठाकरे या संपूर्ण कुटुंबाच्या पाठीमागे आहे आणि निश्चित या भविष्यामध्ये देखील आपल्या समाजाबरोबर ही आम्ही सगळी मंडळी असू, अशा घटना घडू नये यासाठी कायमस्वरूपी आमचा प्रयत्न राहील. मी यशस्वी आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाला या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे आहे आणि यशस्वीला मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून थांबतो. धन्यवाद.